नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि एका अर्थाने विद्यार्थी परिषदेच्या कार्यशैलीचे शिल्पकार प्राध्यापक यशवंतराव केळकर यांच्या जन्माला 25 एप्रिल 2025 रोजी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आता याच्यामध्ये अलौकिक, अद्भुत असं काही नाही. कालपर्यंत किंवा आजपासून पुढे पुढच्या काळातल्या कुठल्याही दिनांकाला पण 100 वर्षापूर्वी जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती 100 वर्षाची होऊन गेली, झाली, होईल आणि होतही राहतील. परंतु त्या सर्वांच्याच जन्मजयंतीला आणि 100व्या जन्मजयंतीला जन्मशताब्दी म्हटलं जातच असं नाही. काही व्यक्ती अशा असतात की व्यावहारिक स्तरावर, चर्चेच्या स्तरावर आणि विशेषतः सार्वजनिकदृष्ट्या ज्यांच्या जन्माचं 100रावं वर्ष जन्मशताब्दी वर्ष या शब्दात उल्लेखलं जातं, अशा व्यक्ती मोजक्याच असतात. अशा व्यक्तींचं स्वतःचं जीवन तर त्यांनी समृद्धतेने जगलेलं असतंच, परंतु त्यांच्या जगण्याचा अन्य अनेकांच्या जीवनावरती दीर्घकालीन आणि सकारात्मक परिणाम असतो. त्यांच्या जीवनाच्या समृद्धीमध्ये त्यांनी मोलाची भर घातलेली असते. प्राध्यापक यशवंतराव केळकर हे अशाचपैकी एक व्यक्तिमत्व. लौकिकदृष्ट्या काहीसे अप्रसिद्ध होते, पण ज्यांना त्यांच्या चित्तवृत्ती आणि त्यांचं नित्य व्यवहार यांचं जवळून निरीक्षण करता आलं, त्यांच्या सहवासात काही क्षण घालवता आले, त्यांच्या दृष्टीने त्यांचं हे अप्रसिद्धपण हा सुद्धा त्यांचा एक मोलाचा दागिना होता असं वाटत असेल. लौकिक प्रसिद्धीचं वलय, श्रेय, पदप्रतिष्ठा, मानमरातब यांच्या स्पर्शापासून कटाक्षांनी अलिप्त राहिलेले यशवंतराव केळकर, पण म्हणूनच त्यांचं निर्व्याजपण हे झळाळून उठत राहिलं आणि सहवासी कार्यकर्त्यांच्या जीवन संपदेत ते भरभरून काही देत राहिले. यशवंतरावांचा देह शांत झाला 7 डिसेंबर 1987 रोजी, त्यांच्या वयाच्या अवघ्या 61व्या वर्षी. या 61 वर्षातली ऐन तारुण्याची 8-9 वर्ष त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक या नात्यांनी प्रत्यक्ष संघ कार्यामध्ये व्यतीत केली.
आणि पुढची 26-27 वर्ष एक प्राध्यापक नात्याने महाविद्यालयीन तरुणांच्या मध्ये, तर एक अन्य विलक्षण वर्णन न करता येणाऱ्या नात्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या तरुण तरुणींच्या समूहामध्ये सक्रिय राहिले. तरुण तरुणींच्या विश्वात ते सतत वावरत राहिले आणि नुसतेच वावरले नाहीत, तर केवळ दोन्ही हातांनीच नव्हे तर शब्दबोली आणि देहबोलीच्या प्रत्येक कणातून उदात्ततेचा चिरकालीन वारसा ते मुक्तपणाने उधळत राहिले. ज्यांना ज्यांना त्यांच्या त्या उधळणीचा काही ना काही लाभ झाला त्या सर्वांच्या दृष्टीने म्हणूनच यशवंतराव वासुदेव केळकर यांची जन्मशताब्दी अतिशय महत्त्वाची आणि हृदयाच्या अगदी जवळची आहे. या निमित्ताने यशवंतराव त्यांच्याशी झालेला संवाद, त्यांनी अत्यंत स्नेहपूर्ण आत्मीयतेने केलेलं मार्गदर्शन, त्यांची स्वतःची आणि त्यांनी सदैव एखाद्या निष्ठेसारखी प्राणपणाने जपलेली प्रतिपादित केलेली वर्तनशैली यांच्या आठवणी जागवणं म्हणजे केवळ नॉस्टॅल्जिया, स्मृतिरंजन नाही, तर त्यांच्या स्पर्शाचं आपापल्या अंतःकरणात खोलवर जपून ठेवलेलं एक रम्य घरकुल पुन्हा ठळक करणं आणि कालौघात मनामानसावर चढलेली नैराश्याची, निष्क्रियतेची, नकारात्मकतेची जळमट झटकून पुन्हा नवीन पालवी अंगावर लिहून घेण्यासारखं आहे. आपल्या देशाच्या वैविध्यपूर्ण निसर्गामुळे काही भूभागातली थंडी बोचऱ्या वाऱ्यांचा हात उगारून आपल्या अंगावर धावून येते, तर काही भागात तीच थंडी शरीराच्या रोमारोमातून हळूहळू झिरपत झिरपत जाते आणि बाहेरून नाही तर आतून एक शहारा अंगभर पसरत जाते. यशवंत स्पर्श असा कार्यकर्त्यांच्या अंतरंगात झिरपत जाऊन त्यांच्या वृत्ती प्रवृत्तींना आतून आकार देण्याची कसोशी जपत राहिला. त्याच कसोशीचे माझ्या आठवणीतले काही क्षण शब्दाकार करून सर्वांसमोर ठेवण्याचा हा एक प्रयत्न आहे. यातला मी हा व्यक्तिरूपाने नगण्य आहे, पण कार्यकर्त्यांच्या एका विशाल समुदायाचा प्रतिनिधी या आणि याच नात्याने लक्षणीय आहे, सुसंगत आहे, हे नमूद करण्यात मला बिलकुल संकोच वाटत नाही. कारण या शब्दमालिकेत जागवलेल्या ज्या आठवणी आहेत, जे प्रसंग आहेत, ते माझ्याबरोबरच अन्य अनेक जणांच्या अनुभवाचा एक अविभाज्य भाग आहे.
त्या प्रसंगांच्या आठवणीतून उलगडणारा यशवंतरावांच्या व्यक्तिमत्वाचा आणि चित्तवृत्तींचा एखाद दुसरा पैलू हा अक्षरशः शेकडो कार्यकर्त्यांनी प्रत्यय घेतलेला आहे. त्यांच्याविषयीच्या सगळ्या आठवणींमधून अखंडितपणे प्रवाहित होणारी धारा आहे ती त्यांनी विकसित केलेल्या संघटन सूत्रांची. ती सूत्र ही त्यांच्या स्वतःच्या जीवनाची निष्ठा सूत्र तर होतीच, त्याचबरोबर ती संघटनेमध्ये आणि कार्यकर्त्यांच्या अंतःकरणामध्ये खोलवर रुजावीत असा त्यांचा अट्टहास असे आणि हा अट्टहास त्यांनी सार्थही करून दाखवला. आपण सायकल चालवायला शिकतो पहा, शिकताना 4-6 वेळेला पडतो, गुडघे फोडून घेतो, पण काही दिवसात 2-4 पावलं हॉपिंग करून सायकलवर टांग मारण्याची क्रिया आपल्या इतकी अंगवळणी पडते की ती शरीराच्या कोणत्याही अवयवाच्या नैसर्गिक क्रिया प्रतिक्रिये इतकीच सहज बनून जाते. यशवंतरावांनी विशिष्ट संघटन सूत्रांनी युक्त अशी कार्यपद्धती विद्यार्थी परिषदेच्या संघटनेत अशी रुजवली की ती परिषद कार्याचा सहजभाव बनून गेली. जर 3-4 वर्षांनी बदलणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पिढ्या एकामागून एक पुढे जात राहिल्या तरीही हा सहजभाव नैसर्गिक आणि जैविक ऑर्गॅनिक प्रक्रियेसारखाच प्रत्येक पिढीच्या कार्यशैलीत समाविष्ट होत आलेला आहे. आज सार्वजनिक जीवनातील संस्था व्यवहारात संघटनशीलता उतरणीला लागलेली दिसते. सार्वजनिकच कशाला, कौटुंबिक व्यक्तिगत जीवनातही व्यक्तिकेंद्री, आत्ममग्न आणि सामूहिकतेला पूर्णपणे बगल देणाऱ्या मानसिकतेचा अनुभव आपल्याला वारंवार येऊ लागला आहे. अशा स्थितीत सामूहिकता, पारस्परिकता, अनामिकता यांना सदैव अधोरेखित करणाऱ्या यशवंत संघटन सूत्रांचे पुनर्प्रस्थापन ही निकडीची बाब बनली आहे. यशवंत जन्मशताब्दीनिमित्त ही यूट्यूब मालिका प्रसारित करण्यामागे तोही एक महत्त्वाचा हेतू आहे. योगायोग असा की हेच वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही शतकपूर्तीचं वर्ष आहे. संघ हे अभेद्य, हेतुपूर्ण आणि जवळजवळ शाश्वत संघटन विश्वाचं एक अद्भुत उदाहरण आहे आणि यशवंतरावांच्या विचार विश्वाचं, जीवननिष्ठेचं आणि वर्तनसूत्रांचं मुख्य प्रेरक तत्वही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हेच राहिलेलं आहे. त्यामुळे संघ शताब्दी आणि यशवंत जन्मशताब्दी या दोन्हींचं औचित्य साधून ही दृकश्राव्य मालिका सादर करताना एक वेगळाच आनंद वाटतो आहे. नमस्कार.